नमस्कार. तर महाराष्ट्रामधील शेतकरी बांधव पी एम किसानच्या योजनेच्या हप्त्यानंतर आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. परंतु आज शासनामार्फत एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. बँक खात्यामध्ये आता शेतकरी बांधवांच्या नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तात्काळ आज जमा होणार आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाईव्ह एका व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. आता ते काय म्हणलेले आहे तो लाईव्ह व्हिडिओ आपण लगेच पाहून घेऊया. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो जाणून घ्या. काही दिवसांपूर्वीच तुम्हाला पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यावर मिळाले आहे. ही एक आनंदाची बातमी असतानाच दुसरी आनंदाची बातमी अशी आहे, आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे दोन हजार रुपये देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हे पैसे लवकरच या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता चौदा जिल्ह्यामध्येच का, तर लक्षामध्ये घ्या, आज या ठिकाणी चौदा जिल्हे, उद्या चौदा जिल्हे आणि राहिलेल्या दिवसामध्ये दोन तीन जिल्हे, असे करून टोटल या ठिकाणी शेतकरी बांधवांना छत्तीस जिल्ह्यामध्ये हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. परंतु आज शासनामार्फत या चौदा जिल्ह्यामध्ये हप्ता रक्कम मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती बघा राज्य सरकारने दिलेली आहे. राज्य सरकारची एक महत्त्वाची बैठक काल रात्री झाली असून हा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, अनेक शेतकरी बांधव जसे की पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार याची वाट पाहत होते. ती तक्रार जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेली तेव्हा त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना तातडीने पैसे जमा करण्याचे आदेश दिलेले आहे. म्हणून आता उद्यापासूनच या चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा केले असणार असल्याची माहिती शासनाने दिलेली आहे. तुम्हाला आठवत असेल की सुरुवातीला तुम्हाला पी एम किसान नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये एकाच वेळी मिळणार होते, पण दोन ऑगस्ट रोजी तुम्हाला फक्त आणि फक्त दोन हजार रुपये ते म्हणजे की पी एम किसान योजनेचे मिळाले. शेतकरी राहिलेले दोन हजार रुपयांची आतुरतेने वाट पाहत होते. यावर आता एक चांगला निर्णय शासनामार्फत घेण्यात आलेला आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आता या चौदा जिल्ह्यामध्ये उद्या जमा केले जाणार आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. आता बघा, सर्वात आधी या चौदा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. काही शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज देखील आलेला आहे. परंतु लक्षामध्ये घ्या, राज्य सरकारचे पैसे आलेले नाही, यामुळे शेतकरी थोडेसे चिंतेमध्ये होते. पण आता राज्य सरकारने त्यांची चिंता दूर केली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता उद्यापासूनच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केले आहे त्यांनाच हा हप्ता मिळेल. दोन ऑगस्ट रोजी ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा विसावा हप्ता जमा झाले आहे, आता लक्षामध्ये घ्या, दोन ऑगस्ट रोजी काही शेतकरी बांधवांना पी एमचा देखील हप्ता मिळालेला नसेल तर त्यांनी तात्काळ पोस्ट बँकचे खाते उघडा आणि ई के वाय सी करून घ्या. तर राहिलेला जो काही आता हप्ता आहे तो तुम्हाला मिळून जाणार आहे. बघा, आता या ठिकाणी लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आता जमा होणार आहे. हे पैसे फक्त या चौदा जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी काल रात्रीच एका लाईव्ह व्हिडिओमध्ये सांगितले आहे. आता तो लाईव्ह व्हिडिओही आपण लगेच पाहून घेऊया. सुरुवातीला चार हजार रुपये एकत्र मिळणार होते, लक्षामध्ये घ्या, पण राज्य सरकारच्या काही नियमांमुळे, काही अटींमुळे ही प्रक्रिया थोडीशी लांबली. आता त्याचे कारण देखील मी तुम्हाला सांगतो. बघा, तुमच्या घरात लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घेणारे कोणतीही व्यक्ती असेल तर लक्षामध्ये घ्या, लाडकी बहीण योजनेमुळे तुम्हाला तर माहीतच असेल रक्षाबंधनला प्रत्येक लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयाचा हप्ता मिळाला. त्यामुळे आता झालं काय होतं की निधीची कमतरता राहिली होती. बघा, निधी कमी झाला होता, त्यामुळे आता निधी तात्काळ मागून घेण्यात आलेला आहे नरेंद्र मोदीजी साहेबांकडून. त्यामुळे आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता मिळणार आहे. बघा, तुम्हाला वेगवेगळ्या वेळी या ठिकाणी पैसे मिळतील. बघा, तुम्हाला सर्वात आधी बघा पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाले आहे. आता लक्षामध्ये घ्या, आता शेतकरी बांधवांनो आज तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहे. बघा, जो काय लाईव्ह व्हिडिओ होता तो काल रात्री झाला होता, तर लक्षामध्ये घ्या, म्हणजे की आज तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. हे पैसे सर्वात आधी या चौदा जिल्ह्यामध्ये जमा केले जाणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितली आहे. आता आपण लगेच तो लाईव्ह व्हिडिओ देखील पाहून घेऊया. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी ते कोणते जिल्हे सांगितले आहे ते देखील आपण पाहून घेऊया. आता लक्षामध्ये घ्या, या योजनेसाठी एक महत्त्वाची सूचना अशी केली गेली आहे, या लाभाचा फायदा कुटुंबामधील फक्त एकाच व्यक्तीला मिळेल. त्यामुळे उद्या मिळणारा नमो शेतकरी योजनेचा हप्ता घरामधील एकाच व्यक्तीला मिळेल हे लक्षामध्ये ठेवा. हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये मिळणार नाही, सरकारकडून असे स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. सर्वात आधी हे पैसे फक्त चौदा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना दिले जातील असे सांगण्यात आले आहे. मागच्या वेळी ज्याप्रमाणे पी एम किसान योजनेचे पैसे सर्वात आधी या जिल्ह्यामध्ये आले होते, अगदी त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे पैसे सुद्धा या जिल्ह्यामध्ये दिले जाणार आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांची नावे या यादीमध्ये आहे त्यांनाच सर्वात आधी दोन हजार रुपये मिळतील. मुख्यमंत्र्यांनी या चौदा जिल्ह्यांची यादी आता लक्षामध्ये घ्या जाहीर केली आहे. बघा, आणि या आठ बँकांमध्ये जे का शेतकरी बांधवांचे पासबुक आहे त्यांना देखील आता हप्ता मिळणार आहे. आता बघा, दोन हजार रुपये जमा करण्याची घोषणा त्यांनी काल रात्रीच केली आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या बँक खाते लगेच आता तुम्हाला तपासावे लागणार आहे. कारण बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने दोन वेगवेगळ्या याद्या जाहीर केलेल्या आहे. चौदा जिल्ह्यांची यादी आणि आठ बँकांची यादी. फक्त फक्त चौदा जिल्ह्यामध्ये राहणारे शेतकरी आणि आठ बँकेमध्ये पासबुक असलेले खाते असलेले शेतकरी या लाभासाठी पात्र राहणार आहे. चला तर मग सर्वात आधी आपण या आठ बँकांची यादी पाहून घेऊया. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे की S B I, bank of Maharashtra, bank of India, H D F C bank, बघा जिल्हा मध्यवर्ती bank, Kotak Mahindra bank, Indian bank आणि बँक ऑफ बडोदा. आता लक्षामध्ये घ्या, या ज्या काय आठ बँके आहे या आठ बँकांच्या व्यतिरिक्त जर तुमचे खाते दुसऱ्या कोणत्या एखाद्या खाजगी किंवा सरकारी बँकेमध्ये असेल पण ती जर या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली नसेल बँक, तर सर्वात प्रथम तुम्हाला लक्षामध्ये घ्यायचे आहे, तुम्हाला पण हप्ता मिळणार, परंतु तुम्हाला काही कालावधी लागणार. परंतु बघा या आठ बँकेमध्ये ज्या शेतकऱ्यांचे खाते आहे त्यांना आजच या ठिकाणी हप्ता जमा होणार, ही सर्वात महत्त्वाची माहिती जाणून घ्या. आता बघा या आठ बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होतील स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे ही एस बी आय. बघा सरकारी सर्वात मोठी बँक असल्यामुळे या बँकेमध्ये देखील पैसे जमा होतील. तुमचे खाते एस बी आयमध्ये असेल आणि तुम्ही चौदा जिल्ह्यामधील एका जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला लवकरच दोन हजार रुपये मिळणार आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितलेले आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, जर तुमचे खाते महाराष्ट्र बँकेमध्ये असेल आणि ते आधार कार्डला लिंक केलेले असेल तर तुम्हाला हे हप्ता आता मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता दर चार महिन्यांनी येतो, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी कालच एक महत्त्वाची बैठक घेतली होती. बघा त्या बैठकीमध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तात्काळ सोडण्यात यावे याबाबत महत्त्वाची चर्चा झाली असून आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये येणार आहे अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा राहिलेला प्रश्न म्हणजे की शेतकरी बांधवांनो, या चौदा जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांना लाभ मिळणार आहे असं महत्त्वाचं या ठिकाणी सरकारने सांगितलेलं आहे. आता लक्षामध्ये घ्या, या चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना सर्वात आधी लाभ मिळेल. आता बघा त्या चौदा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर पण करण्यात आलेली आहे. आता ते कोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये तुमच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, त्यामधील जो का पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की हिंगोली जिल्हा. बघा दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे की अमरावती जिल्हा, तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे की वाशिम जिल्हा, चौथा जिल्हा आहे तो म्हणजे की अकोला जिल्हा, पाचवा जिल्हा आहे तो म्हणजे की बुलढाणा जिल्हा, सहावा आहे यवतमाळ, सातवा आहे वर्धा, आठवा आहे जालना, नववा आहे छत्रपती संभाजीनगर, दहावा आहे नांदेड, अकरावा आहे बीड, बारावा आहे धाराशिव, तेरावा आहे परभणी आणि चौदावा आहे लातूर. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का हे तुम्हाला नक्की तपासून घ्यायचं आहे. आता बघा पुन्हा एकदा आपण काय करूया, शॉर्टकटमध्ये ही यादी या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी आणि लातूर. बघा या जिल्ह्याचा समावेश यादीमध्ये करण्यात आलेला आहे. आता या यादीमध्ये जर तुमचा जिल्हा असेल आणि या आठ बँकांच्या यादीमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तरी देखील तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जर लक्षामध्ये घ्यायचं झालं तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, आता काही शेतकरी बांधव अपात्र देखील ठरवण्यात आलेले आहे. काही शेतकऱ्याला हप्ता दिला जाणार नाही. हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओचा पॉईंट आहे. हा जर तुम्ही पाहायचा स्किप केला तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकतात, हे लक्षामध्ये ठेवा. आता लक्षामध्ये घ्या, कोणते शेतकरी या योजनेसाठी अपात्र करण्यात आलेले आहे. बघा, सरकारने उत्पन्नाची छाननी केली होती, त्यामध्ये असे स्पष्टपणे समोर आले आहे की काही शेतकऱ्यांचे उत्पन्न बघा दहा लाख पाच लाख अशा प्रमाणे उत्पन्न आहे. म्हणजे की लक्षामध्ये घ्या, त्यामुळे जर तुमचे उत्पन्न दहा लाखांपेक्षा वरती असेल आणि तुम्ही चुकीच्या पद्धतीने चुकीचे उत्पन्न काढून पी एम किसान योजनेचा जर लाभ घेतलेला असेल तर या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये हप्ता मिळणार नाही. कारण लक्षामध्ये घ्या, पी एम किसान योजनेच्या आधारावरच नमो शेतकरी योजना उभी राहिलेली आहे. त्यासाठी कोणत्याही प्रकारे फॉर्म भरण्याची गरज नाही. त्यामुळेच बघा, पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता काही शेतकरी बांधव बघा चुकीचे उत्पन्न दाखवून घेत आहे. आता जे शेतकरी बांधव असे करीत आहे त्यांना हप्ता मिळणार नाही. सोबतच बघा, सरकारने सातबाराची देखील छाननी केली होती, त्यामध्ये असे स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की जो काय तुमचा सातबारा आहे, आता लक्षामध्ये घ्या, जो काय तुमचा सातबारा आहे शेतकरी बांधवांनो, यामध्ये तुमच्या नावावर दहा एकर वीस एकर तीस एकर अशी जमीन आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या नावावर दहा एकर वीस एकर तीस एकर जमीन आहे त्यांना देखील हप्ता मिळणार नाही, कारण तो शेतकरी श्रीमंत शेतकरी म्हणून ओळखला जातो. त्यामुळे शे त्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही असं सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, मग हप्ता कोणाला मिळणार तर सर्वात प्रथम लक्षामध्ये घ्या, आता काही घरांमध्ये एकाच कुटुंबामध्ये सहा किंवा सात व्यक्ती असतात, परंतु सर्वांच्या नावावर बघा नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजना या योजनेमुळे तुकडे तुकडे करून मुलाच्या नावावर दोन एकर, मुलीच्या नावावर दोन एकर असे वडिलांनी केलेले असते. त्यामुळे त्यांना देखील पेमेंट सुरू असते, हप्ता सुरू असते. त्यामुळे आता तसे चालणार नाही. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे, घरामधील जो शेतकरी व्यक्ती आहे त्यालाच हा हप्ता दिला जाणार, दुसरा कोणालाही मिळणार नाही, त्यांना देखील पात्र केले जाणार आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता नेमकं नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ झालेली आहे का ते आता सर्वात महत्त्वाचं पाहिजे एक महत्त्वाची बाब आहे. आता लक्षामध्ये घ्या, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपयेच मिळणार आहे का, तर लक्षामध्ये घ्या, हो तुम्हाला दोन हजारही मिळू शकतात आणि तीन हजार रुपये देखील मिळू शकतात. आता लक्षामध्ये घ्या, याचं कारण म्हणजे की आतापर्यंत जेव्हापासून घोषणा झाली बघा तेव्हापासून सरकारने निधी वितरण केलेले नाही. आता लक्षामध्ये घ्या, तेव्हा एकदा निधी तर वितरित झाला होता, परंतु काही शेतकऱ्याला मिळाला नव्हता, त्यामुळे बऱ्याचशा समस्या आल्या होत्या. परंतु जर तुम्हाला आता तीन हजार रुपये मिळाले तर हप्त्यामध्ये वाढ झाली आणि जर तुम्हाला दोन हजार रुपये मिळाले तर हप्त्यामध्ये वाढ झालेली नाही, हे लक्षामध्ये ठेवा. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.